नमस्कार मी गौतम कांबळे जी के न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत तुम्ही पाहत आहात मराठवाड्याच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी आता घेऊ विविध क्षेत्रातील राजकीय सामाजिक आर्थिक कृषी आणि किरडा व तसेच शैक्षणिक विषयी घडामोडींचा आढावा चला तर वळूया पुढील बातमीकडे आता बातमी आहे शेतकऱ्यांविषयी पाहूया सविस्तर नांदेडच्या किनवट तालुक्यातील हुडी व करंजी येथील फळबाग व केळी उत्पादक आणि बारमाही इतर उत्पादक शेतकऱ्यांना शेताबाहेर मालवाहतूक करण्यासाठी बैलगाडी तर सोडाच साधा ये जा करण्यासाठीही रस्ता नसल्याने हुडी व करंजी येथील शेतकऱ्यांनी हुडी व करंजी शिवादीचा प्रश्न निकाली काढून मालवाहतुकीसाठी रस्ता करून द्यावा अशी मागणी जिल्हा प्रशासनाकडे गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून शेतकरी हे सतत करत आहेत त्यातच हा शिवहदीचा प्रश्न लोकशाही दिनामध्ये देखील उपस्थित केला होता मात्र हा शिवहदीचा प्रश्न मार्गी लागला नव्हता या रस्त्यामुळे अनेक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात उत्पादनाच्या बाबतीत मोठे नुकसान होत होते शिवहदी संदर्भात अनेक शेतकऱ्यांमध्ये शेतीत ये जा करण्यासाठी वादाची ठिंगणी पडत होती त्यामुळे शेतकरी रस्त्यासंदर्भात आक्रमक झाले होते आणि त्यातच महाराष्ट्र सरकारने शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पांधन रस्ते वहिवाट शिवहदीचे प्रश्न निकाली काढावेत असे आदेशित केल्याने या शेतकऱ्यांनी शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये देखील शिवहदीचा प्रश्न निकाली काढावा अशी मागणी जिल्हाधिकाऱ्याकडे केली होती अखेर आज किनवट महसूल विभागाचे मंडळ अधिकारी सचिन भालेराव तल्लाटी एन बुरकुले व तल्लाटी महिला यशयम केंद्रे यांनी प्रत्यक्ष जायमोक्यावर जाऊन पाहणी करून शेतकऱ्यांशी संवाद साधला आणि शिवहदी संदर्भात दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांनी सहमती असल्याचे पंचनामे करून शिवहदीचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन दिल्याने शेतकऱ्यांमध्ये उत्साह पाहायला मिळाला एक मे दोन हजार पंचवीस पर्यंत आमचा हा शिवहदीचा प्रश्न मार्गी लावा अशी मागणी येथील शेतकऱ्यांनी केली आहे गेल्या वीस पंचवीस वर्षापासून सर्व शेतकऱ्याला या जायला कुठलाही रस्ता उपलब्ध नसल्यामुळे अनेक अडचणीला सामोरे जाऊन शेजारील शेतकऱ्याला विनंती करून आपल्या शेता शेतापर्यंत पोहोचावं लागत गेलं शेजाऱ्याच्या शेतात पीक असल्यामुळं त्यांचं नुकसान करून जाण्याची इच्छा बी होत नसत त्या, त्यानंतर आम्ही पाच वर्षापासून तहसीलला या शिवरास्त्याचा पाठपुरावा करला आणि आज या ठिकाणी तहसील कार्यालयाकडून आमच्या तलाटी मॅडम श्री केंद्र मॅडम व तहसीलचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि त्यांच्या या आमची जी मागणी होती त्या मागणीला त्यांची पण सहमती व आमच्या सर्व शेतकऱ्यांना मिळून सर्वांची सहमती असून आता येईल पुढच्या काळामध्ये हा शिव आम्हाला प्राप्त होईल अशी अपेक्षा आहे सगळ्या शेतकऱ्याला या रस्त्या बद्दल जे आनंद हे रस्ता उपलब्ध झाल्यामुळं त्याच्या मनाला एक आनंदाची बाब निर्माण झाली इथल्या भावना लक्षात घेऊन सगळ्या शेतकऱ्याला विश्वासात घेऊन त्यांची आज पूर्वसंमती घेतलेली आहे आता याच्यानंतर जे काय होईल ते प्रशासन ठरेल नेमकं आता त्यांची शेतकऱ्यांची अशी मागणी आहे याच्यामध्ये बा की बाबा की शिव रस्ता असल्यामुळं शिव रस्त्यावर जे ओळखणी असतात दगड वगैरे चिरे वगैरे जे पूर्वीपासून रवलेले त्या ओळखणीपासून म्हणजे समसमान दोन्ही साईडला घेतलं तर आमची काही हरकत नाही असं त्या भूमी अभिलेखचं त्यांच्या माध्यमातून ते मोजणी सम करून हे जर रस्ता जर काढला तर आम्ही द्यायला तयार आज आज प्राथमिक दर्शनी सगळ्या शेतकऱ्यांनी मुख संमती आणि लेखी संमती दिलेली आहे आणि ही जी मागणी आहे आज साधारणतः चार एप्रिल आहे हे साधारणतः एक एप्रिल पर्यंत जर ही कारवाई पूर्ण झाली तर या वर्षीच हा एक मे पर्यंत सॉरी एक मे पर्यंत जर समजा ही मागणी पूर्ण झाली तर या वर्षीच खत बियाणे शेतकऱ्याला शेतामध्ये नेऊन ठेवता येईल किंवा वाहतूक करता येईल किंवा त्यांचा म्हणजे दिपावळीनंतर होणारा माल बाहेर काढता येईल म्हणून शेतकऱ्याचा फायदा होईल हे आता सर्व काही शासनाच्या हातामध्ये आहे त्यांनी जर समजा तात्काळ जर पावलं उचलली तर हे होणं शक्य आहे या ठिकाणी मुख्यतः ऊस घेतला जातो केळी केळीसारखं पीक घेतल्या जाते टरबूज घेतल्या जाते मोठ्या प्रमाणामध्ये हळदीचं उत्पादन घेतल्या जाते जेणेकरून पैसा मिळेल असे म्हणजे सर्व असे पिकं घेतल्या जातात आणि या एरियामध्ये पाणी भरपूर असल्यामुळं सर्व बागायती क्षेत्र आहे परंतु रस्ता नसल्यामुळं या शेतकऱ्याचं गेल्या सत्तर वर्षापासून आतोनात नुकसान झालेलं आहे आजपर्यंत हा रस्ता झालेला नाही आता याच्या पुढे होईल अशी अपेक्षा बाळगून शेतकरी थोड्या थोडस आहेत अशा प्रलित झालेल्या आहेत बघू आता प्रशासन काय करते आपण परंतु सगळ्या शेतकऱ्यांची संमती आहे आजपर्यंत प्रशासनातला माणूस इथं आला नसल्यामुळे याला गती मिळाली नव्हती परंतु आज अधिकारी साहेब आलेले आहेत केंद्रवाडव आलेले आहेत गुरकुले साहेब आलेले आहेत यांनी थोडस लक्ष देऊन आता त्यांनी जर लक्ष घातलं तर हे सर्व काही शक्य आहे आणि कलेक्टर साहेब वगैरे सगळे पॉझिटिव्ह असल्यामुळे आणि शासन सुद्धा याला पॉझिटिव्ह असल्यामुळे या पुढील म्हणजे कारवाई लवकर होईल एवढी अपेक्षा तहसीलदार मॅडम किनवट यांच्या आदेशाने आज हुडी करंजी या, या शिव रस्त्यावर आम्ही हजर झालो असता तलाठी सर आहेत तलाठी मॅडम पण आहेत शेतकऱ्यांची सर्वांची संमती आहे मुळात हा रस्ता शिव आहे शिव रस्ता नाहीये पण सदरही शेतकऱ्यांची कोणाची अडचण नाहीये सर्वांची संमती आहे सर्व शेतकऱ्यांचं एकच म्हणणं आहे जे चिरे आहेत जे धुरा आहे ते मोजणी ऑफिस वरून आम्हाला जर मोजून दिलं त्याचा हिस्सा आमचा काढला त्यानुसार आम्ही सर्व संमती आहे द्यायला त्यामुळे आम्ही पाणीसाठी आलो असता तहसील कार्याकडून तर प्रत्येक शेतकऱ्यांनी आज रोजी आम्हाला संमती दिलेली आहे अजून काही शेतकऱ्यांची संमती घ्यायची आहे सर्व शेतकऱ्यांनी संमती झाल्यानंतर आम्ही पत्र देणार आहेत ते मोजणी झाल्यानंतर प्रत्यक्ष रस्ता मोकळा करून देण्यात येईल तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं जी के न्यूज मराठी सात जनतेची भूमी महाराष्ट्राची